लाख नेतृत्वाचा हजार रुपयांची अवैध विदेशी दारू वाहून नेणारा कंटेनर ट्रक जप्त करून मोठी कारवाई केली आहे ही कारवाई एकोणीस सप्टेंबर सा रोजी सायंकाळी शहादा धोंडाईचा सा रोडवरील संविधान चौक इथं करण्यात आली आहे गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे व पथकानं नाकाबंदी करून ट्रक क्रमांक के ए झिरो नऊ ए बी झिरो चार चौर्याऐंशी अडवला अंती ट्रकमध्ये बाराशे बॉक्स अवैध विदेशी दारू किंमत एकोणसत्तर लाख बारा हजार तसेच वाहन किंमत पंधरा लाख असा एकूण चौऱ्याऐंशी लाख बारा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ट्रक चालक सुरेश भगीरथराम बिश्नोई राहणार बाडमेर राजस्थान वर्ष तेवीस याला अटक करून त्याच्याविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम एकशे तेवीस सह महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे